करू, पण मागण्या असे असं करू का तुम्हाला झोपा येऊ देणार नाही म्हणा. एवढं पेटलं पाहिजे, विसरायचं नाही. विसरणार असेल तर द्या ठेवून, मी जिल्ह्यात हिंडायला तयार आहे तुमच्यासाठी. जिल्हा एकवटला पाहिजे, चांदवड आणि देवळा नाही एकवटत नाहीच. चांदवड आणि देवळा पाहू एकवटून, एकवटला तर एकटला. हा मी प्रकाश आहेत आई सगळा तुमना शेतस आई सगळा रेशीम माग मग पाया पड राय ना आणि इदांचा वाशीच मोकळे हलवी राय ना. पाहिले ना फोटो तुम्ही? अरे ती लढाईची जागा आहे रे. त्या आराकाराचा राग काय असतो आणि तो राग कशा पद्धतीनं व्यक्त करावा लागतो, तो व्यक्त नाही केला तर इथं मात्र आज कुठंतरी षंडत्वाची भावना निर्माण झाली की आमची मर्दुमकी गाजवायला, शेतकऱ्याची मर्दुमकी गाजवायला माझ्याच असलेल्या बांधवांनी मला संधी दिली नाही. जाऊ द्या, ते शल्य व्यक्त करीत बसलं तर राजकारण तयार होईल. पण पहिल्या प्रमुख मागण्या तुमच्या असल्या पाहिजे. नाफेड आणि एनसीसीएफ बाजारात उतरून खरेदी करणार असाल तर पाठवा, ही मागणी असली पाहिजे. स्टेटसला रोज ठेवा, ज्या दिवशी पूर्ण व्हायची त्या दिवशी होईल. दुसरी मागणी अशी असली पाहिजे, नाफेड वाटा चेन्नईला, दिल्लीला, मुंबईला, कलकत्त्याला काय फुगवायचा तो फुगवा, काय शक्ती वाढवायची कांदा खाऊन त्यांची किती प्रजनन क्षमता वाढवायची वाढवा, पण तो ज्यूस करून पाजा, नाही तर रामदेव बाबाच्या त्या कंपनीतूनही का. पण तिथं शेतकऱ्याला मार्केटमध्ये कॉम्पिटिशन डी काय म्हणतो ना डिमॉरलाइज करील अशी कॉम्पिटिशन तिथं नकोय. आमची नैतिकता बाजारातली हाणून पाडेल अशी नकोय. दुसरी गोष्ट, निर्यात शुल्क कमी करा, शून्यच करा, आणि ते करूनही बाजार भाव उठले नाही तर पंचवीस रुपयाच्या पुढे बाजारात कांदा विकण्याची तरतूद तुम्ही करा. कशी करायची ठरवा. जशी तुम्ही इकडे झक मारली ना नाफेड एनसीसीएफ ना, तशीच तिकडे झक मारा आणि पंचवीसच्या पुढे तुम्ही. मी एका महिन्याचाच विचारतोय, अजून बारावा महिना आपण क्रॉस नाही केलाय, नव्या वर्षाला सुरुवात व्हायची आहे. त्रेपन्नशे रुपये हायेस्ट होता त्या दिवसाचा चांदवड बाजार समिती, त्रेपन्नशे रुपये. आणि आजचा हायेस्ट काय इथला? आजचा बारा पंधरा रुपये हायेस्ट आहे. त्रेपन्न रुपये आणि बारा रुपये एवढं डिस्टन्स कशामुळे तुटलं, एवढं अंतर कशामुळे कमी झालं, याची खातरजमा करण्याची पद्धत जर शेतकऱ्यामध्ये नसेल तर त्यानं कांदा लावायचं बंद केलं पाहिजे. माझ्यासारख्याला फोन लावून काय होणार नाहीये. तुमचं जे बळ आहे ते माझंच बळ आहे, काही वेगळा नाही. माझ्या हाताला वेगळे पंख नाहीये, माझ्यामध्ये फार मोठे बाहू आहेत बुवा, ते बाहू लगेच आता तुम्हाला तारून येतील अशातलाही भाग नाहीये. शेतकरी म्हणून भूमिका घेण्याची आपली प्रवृत्ती संपली आहे आणि त्यामुळं कळत न कळत आम्ही नोव्हेंबरच्या निवडणुकांमध्ये प्रचारामध्ये सांगत होतो, मी ओरडून ओरडून सांगत होतो की तुम्ही लाल कांद्यासाठी एनसीसीएफ आणि नाफेडला तुम्हीच दिलेले तुमचे कागदपत्र, तुमच्या बँकेचं पासबुक, त्याच्यात कदाचित कमिशन म्हणून तुम्हाला वीस हजार रुपये मिळाले असतील, पण येणाऱ्या कालखंडामध्ये त्याच लाल कांद्याच्या जीवावर ते उन्हाळ कांद्याचं कमिशन दोन लाखाला बसलं नाही तर मला त्या ठिकाणी ती भीती वाटत होती आणि ती खरी ठरली. काय झालं यांनी? दिल्लीच्या बातम्या आहेत आपल्याकडे.
यांनी तीस आणि चाळीस रुपयाला पहिल्यांदा स्टॉल्स लावले दिल्लीमध्ये, चेन्नईमध्ये, कोलकात्यामध्ये, आणि ते स्टॉल्स तिथं तीस चाळीस रुपये विकत होते. त्या कांद्याची गुणवत्ता कशी होती माहिती आहे? तुम्ही त्याला खादड म्हणता, तुम्ही त्याला गोल्टी म्हणता, तुम्ही त्याला दोन नंबर तीन नंबरचा माल म्हणतात. तो कांदा तिथं विकायला ठेवला. तिथं तीस चाळीस रुपयानं कांदा विकायला ठेवल्यावर या बाजारात काय उचल येईल का, उसळ येईल का, खाली जाईल? सांगा ना जरा, पटतंय का तुम्हाला हे? बरं, बाजार भाव पडलेत मान्य आहे का? इकडं हे खरं पडलेत का बाजार भाव?
हो.
उगाच इथं भाषण ठोकायला नाही आलोय, तुम्ही मला फोन केलेत म्हणून आलोय. बाजार भाव पडलेत का?
हो.
सगळ्यांची भूमिका आहेत का बाजार भाव पडले?
हो.
कशामुळे पडलेत जाणून घ्यायचं आहे का तुम्हाला?
हो.
माहिती आहे का?
नाही.
माहिती असेल तर विषय मला सांगायला लावू नका, पण माहिती नसेल तर जाणून घ्या. दिल्लीच्या निवडणुका फेब्रुवारीमध्ये आहे. कधी आहे?
फेब्रुवारी.
आणि फेब्रुवारीच्या निवडणुकांसाठी हे व्यवस्थापन कौशल्य आहे यांच्याकडे, सगळं यांच्याकडे. केंद्र सरकारची सिस्टम आहे, राज्य सरकारची सरकार यांची आहे, पण तुम्ही त्यांचे आहात का हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. तुम्ही त्यांचे इतके आहात, इतक्या प्रचंड बहुमतानं त्यांना तुम्ही इतकं बळ दिलंय, तर तुम्हाला त्यांचं काम नाहीये का बळ द्यायचं? साधी निवेदनं देण्याची भूमिका नागरिकाची असली पाहिजे. आमदारच जर निवेदनं देत सुटले तर भांडायचं कोणी? हा प्रश्न विचारायला नको तुम्ही. या पंचवीस तीस आमदारांनी जर खऱ्या अर्थानं रणकंदन माजवलं तर किमान वीस टक्के निर्यात शुल्क कधीच बाजूला झालं असतं. वीस टक्के निर्यात शुल्कामुळे किती नुकसान होत आहे, तितकंच नुकसान नाफेड आणि एनसीसीएफच्या भूमिकेमुळे होत आहे. आगामी काळात तुम्हाला नाफेड एनसीसीएफचा कारभार तुम्हाला थांबवावा लागेल, ते थांबवायला तयार नाहीये. तुम्हाला चालू द्यायचंय का असाच कारभार? काय केलं माहिती आहे? इथं कोणी व्यापारी वर्ग असेल साहेब, मुंबईपर्यंत रिकाम्या ट्रका गेल्या, मुंबईपर्यंत रिकाम्या ट्रक गेल्या आणि असं भासवलं की नाफेडनं मुंबईला माल पाठवला. अगदी दिल्लीपर्यंत रिकाम्या ट्रक जात आहे, जेणेकरून सिस्टमवर असं कळालं पाहिजे का तिथं सोळा सोळा सतरा सतरा टन वीस वीस टन एका एका स्टॉलवर माल उतरवला जातोय, रिकाम्या ट्रक मधून माल उतरवला जातोय. विक्रम वेताळाची लढाई चालू झाली आहे, तुम्हाला कळत नाहीये. त्या वेताळावरती तुम्हाला विक्रम म्हणून जर राज्य करता नाही आलं तर मात्र काहीच नाही. जर या बाजारभावासंदर्भात असंच चालत राहिलं तर ठरवून घ्या, मेथी शेपू करा, कारण वीस बावीस दिवसात काय त्याचं क्लिअर कळून जातं. आठ आठ सहा सहा महिने माल सांभाळायचे आणि अशा पद्धतीनं त्याचे मातीमोल होणार असेल तर ते लावले नाही तेच बरं. तुम्ही म्हणाला डायरेक्ट अशाच पद्धतीनं, मग जर तुम्हाला मायनस शेती करायची असेल तर करा बुवा. या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधीकडे घरी जाऊन मागता आलं पाहिजे. काय मागता आलं पाहिजे? हे बाबा बाकीचं सोड, आता या मिनिटाला आमच्या खिशाला फटका बसतोय. बसतोय का तुमच्या खिशाला फटका?
हो.
मागच्या नाही बसत वाटतं. बघा, मी माझ्याकडे राजकारणी म्हणून बघत असाल तर विषय सोडून द्या.
हो, बसतो.
एक निवडणूक लढवली म्हणून मी परिपूर्ण राजकारणी झालो अशातला भाग नाहीये.
पण खऱ्या अर्थाने हीच तळमळ मी बोलून दाखवत होतो, प्रत्येकाच्या गावखेड्यामध्ये हेच बोलत होतो की या पिका पाण्याच्या प्रश्नासंदर्भात, बाजारभावाच्या प्रश्नासंदर्भात एखादा आवाज बुलंद करता आला पाहिजे, तो होण्याची क्षमता आमच्यात होती. आम्ही लढाई परिपूर्ण लढलो, अपयश आला तो भाग वेगळा आहे, पण आज ज्यांच्या हातात ही कारभार दिले त्यांच्या दारात जाऊन तुम्हाला सांगता आलं पाहिजे. याचसाठी आम्ही तुम्हाला प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलं. उगाच भविष्यातले वीस वर्षाचे स्वप्न दाखवण्यात मजा नाहीये. आता या वीस तासामध्ये आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करू शकता आणि ते करणं म्हणजे वीस टक्के निर्यात शुल्क तुम्ही कमी करा. जर ही भूमिका त्यांना तुम्हाला पटवता आली तर त्याच्यातनं काहीतरी आउटपुट निघेल. ती पटवण्यासाठी असलेले संबंध वापरा ना, तुम्ही वापरणार आहात की नाही ती संबंध. तुम्ही जसं एखाद्या मुलाच्या नोकरीच्या संदर्भामध्ये पुढाऱ्याच्या जवळ जाताना तितकं जवळ तुम्हाला जाता आलं पाहिजे. आपलेच आहेत निवडून गेलेले, आपलेच आहेत ते आपले, पण त्यांच्यातलं जिवंत करा. तुम्हाला ते जिवंत करता आलं तर खऱ्या अर्थानं आंदोलन तुमचं यशस्वी होईल. नाही तर चांदवड, उमराणा, पिंपळगाव या हायवेवरच्या बाजारपेठा आहेत. या हायवेवरच्या बाजारपेठांना मी रस्ता रोकोच्या विरोधातला माणूस आहे, पण मला जवळपास ज्या दिवसापासून वीस रुपयाच्या आत बाजार आले त्या दिवसापासून जिल्हाभरातनं फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत, पण त्या ठिकाणी मन होत नाही रस्ता रोको करण्याचं. कारण रस्ता आपला अडवला दिल्लीनं आणि रस्ता रोको करायचा इथल्या ग्रामीण भागातल्याच लोकांचा, हे पटत नाही. पण जर करायचंच असेल फायनल केलं पाहिजे आणि ते फायनल साठी हे तीनही गावं एकाच दिवशी मोठ्या संख्येनं, एका वेळी एकाच जागी एकाच संख्येनं एवढ्या मोठ्या रस्त्यावर संख्येने येऊ शकता तुम्ही.
हो.
तुम्हाला निवडणुकीत जसं तुम्ही पटवता ना की बाबा त्यांलेच मध्ये कोणले आपलाशे आपल्याले मध्ये, तसं तुम्हाला पटवता आलं पाहिजे की बाबा आपला बाजार भाव आहे, हे लोक सुधरत नाहीये, निवेदन देऊन ऐकत नाहीये, तर एक दिवस रस्त्यावर यायचंय, तू येशील माझ्या सोबतीला, हे तुमच्या सवंगड्याला तुम्हाला पटवता आला पाहिजे, तो दिवस ठरवता आला पाहिजे. कारण तुम्ही म्हणजे सरकार आहे याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे आणि तुम्हीच ते निर्यात शुल्क कमी करू शकता आणि तुम्हालाच रस्त्यावर यायचंय. ते करण्यासाठीचा दिवस ठरवला तर त्यावेळेस तुम्ही आले पाहिजे. गावखेड्यात वारं पेटलं पाहिजे की नाही आमचं निर्यात शुल्क तुम्हाला कमीच करावं लागेल आणि ते करूनही बाजारभावात सुधारणा नाही झाली तरी कटिबद्ध राहावं लागेल. तुमच्या नाफेड एनसीसीएफ न आमचे पंचवीस रुपये तीस रुपये बाजारभाव हिसकावले ना, आता तुमची जबाबदारी आहे आम्हाला तीस रुपये बाजारभाव देण्याची. ही भूमिका घेऊन आपल्याला रस्त्यावर झाला पाहिजे. जर तुमची ती तयारी असेल तर आम्ही भूमिका घ्यायला तयार आहोत, नाहीतर वर तिकडून मेसेज एस पी ला करायला आम्हालाही कोणी माणूस राहिला नाहीये. काही कळालं मला? त्या विधानसभेमध्ये एखाद्या अधिकाऱ्याच्या विरोधात लक्षवेधी मांडायला सुद्धा विरोधी माणूस ठेवला नाही हो. एका सरपंचाच्या हत्या प्रकरणात विरोधी पक्ष विनंती करून मुख्यमंत्र्यांना बोलतोय, यावरून विधानसभेचं बळ किती कमी केलंय तुम्ही हे लक्षात येतंय का तुमच्या? एका त्या ठिकाणी कलाकुसरीनं गाव चालवणाऱ्या त्या सरपंचाला अशा पद्धतीनं मारलं. छत्रपती संभाजी राजेंच्या नंतर जर हलहल करून कोणाला मारलं असेल तर त्या सरपंचाला मारलं, अशी प्रतिक्रिया प्रत्येक सोशल मीडियावर उठते आणि ती भावना सुद्धा तुम्हाला विनंती करून मांडावं लागते. त्या विधानसभेमध्ये तुमचा प्रश्न कोण घेईल?
हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी निमित्तानं विचारला पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल कांद्याचे बाजारभाव पडले आहेत, काही जण मला विचारत होते ना आदिवासींचा प्रश्न का घेत नाहीये, आहेत का, आलेत का इकडे फाळकं भरणारे मजूर आलेत का? सगळ्यांचा प्रश्न या ट्रॅक्टरमध्ये सगळ्यांना तो समजला पाहिजे. एकही आदिवासी विकास विभागाची एकही योजना नाही जी शेतकऱ्या इतका आदिवासीला देणं देईल, एकही नाहीये. या कांदा पट्ट्यातील शेतकरी ज्या पद्धतीने बाजारभाव देतो ना मजुराला, त्या पद्धतीने शेतकऱ्याच्या मजुराच्या मजुरीची बरोबरी एखाद्या सरकारनं करून दाखवा. आपण राजकारणातून बाजूला निघून जाऊ, करून दाखवा एखाद्यानं. एका दिवसाला पंधराशे रुपये कांदा लागवडीतून त्या महिलेला, त्या माता भगिनीला मिळतात, एवढं देणं या कांद्याच्या मध्ये धमक आहे आणि ती धमक कोण मिटवतं याच्याकडे लक्ष घेतलं पाहिजे. पण वाटून गेलेले तुम्ही, खरी गोम तर आपल्यालाच आहे. काही तर म्हणत्या डिमांड अँड सप्लाय. अरे बाबा, सप्लाय चांगला होत होता, व्यवस्थित मार्केट होत होतं, बॅलन्स होता. नाफेड एनसीसीएफ ची काय कामं होती तिथं, चेन्नईला, दिल्लीला, कोलकात्याला स्टॉल मांडायचा. निर्यात बंदी त्यावेळेस नव्हती का? वीस टक्के शुल्क तर त्याही वेळेस होतं ना साहेब. त्यावेळेस तुमच्या कांद्याचा स्टॉल लागलेला नव्हता म्हणून त्रेपन्न रुपये कांदा गेला. आणि ज्यावेळेस त्यांनी स्टॉल लावायला सुरुवात केली, निर्यात बंदीचाही इफेक्ट जाणवायला लागला आणि याचा इफेक्ट जाणवला. दोन्ही इफेक्ट एकत्र होत आहे. त्या नाफेड एनसीसीएफच्या कारभाराला उद्ध्वस्त करण्यासाठी पावलं टाका आणि दुसरं निर्यात शुल्क शून्य करण्यासाठी पावलं टाका. तुम्हाला टाकावं लागतील. तुम्ही टाकणार असाल तर पाऊल जोडीला पाऊल येईल, नाहीतर काही खरं नाही. पहिले पाडे पंचावन्न. बच्चू भाऊ कडून एक मेसेज केला तर आम्हाला संरक्षण वाटायचं. बच्चू भाऊ, आमच्या असलेल्या विभागामध्ये शेतकरी हवालदिल झालाय, एक लक्षवेधी आमच्यासाठी करा ना. करत नव्हते का बच्चू भाऊ लक्षवेधी?
हो.
त्यांच्या भागात का कांद्याचा शेतकरी होता का?
नाही.
त्यांनी जर ठरवलं असतं का त्यांचा मा ज्या शेतकऱ्याची पाठराखण करताय त्याच्या डोक्यात प्रांतवाद आहे, आपण कायला झक मारायला प्रश्न विचारायचा, असं त्यांच्या डोक्यात राहिलं असतं तर असे विषय पडले असते का? आज राजूभाऊ शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, बच्चूभाऊ कडू असतील, असा आवाज त्या मत विधानसभामध्ये नाहीये. तो बॅलन्स करता नाही आला तुम्हाला. आता तुमचा खिशातला बॅलन्स जातोय, त्याला सावरण्यासाठी तुम्हालाच ती भूमिका करावी लागेल. तुम्हाला व्हावं लागेल बच्चू कडू, राजू शेट्टी. तुम्हाला ते होता आलं तर आंदोलन यशस्वी होऊ शकतं. आहे तुमची सगळ्यांची करण्याची क्षमता आणि धमक?
हो.
विश्वासानं कराल?
हो.
कधी करायचं ठरवू, पण ठेवाल स्टेटस. आमच्या कांद्याचं निर्यात शुल्क आणि नाफेड एनसीसीएफचा कारभार उचलल्याशिवाय, निर्यात शुल्क शून्य केल्याशिवाय आम्ही तुम्हाला तुमच्या घरी झोपू देणार नाही. हे लोकप्रतिनिधींना स्टेटस ठेवण्याची तुमची धमक आहे का?
हो.
इथं भाजपचा आहे, इथं काँग्रेसचा आहे, इथं सेनेचा आहे, इथं दोन्ही खुदरुक बुद्रुक सगळ्या पक्षाची लोक आहेत, सगळ्यांची ट्रॅक्टर असं आहेत. तुमच्या घरामध्ये तो पैसा येणार आहे, तो पक्ष म्हणून येतो का कष्ट म्हणून येता, हा प्रश्न विचारणार नाही तुम्ही स्वतःला. तुमचे कष्ट तुम्हाला तुमच्या घरात पैशाच्या रूपानं नेण्याची नामी संधी असताना दर डिसेंबरच्या दरम्यान हे निर्यात बंदीचे नाटकं तुमच्या बोकांडी बसता, हे समजतंय का तुम्हाला? ते समजत असेल तर हात वर करून समर्थन द्या सगळ्यांनी.
नाहीये, काही जण नाही याच्यात, मला माहिती आहे. इथं म्हणजे अनेक जण बिभीषण आहे इथं, समोरचे राम नाहीये पण आपल्यात बिभीषण लई आहे. आणि इथं नाही उचलले काही नाही हात, मला माहिती नाही उचलणार. आणि तुमच्यात ते उचलण्याची धमक नाही ना, तर तुम्ही त्या ठिकाणी गांडू ठरता, गांडू. आणि म्हणून यांची हिंमत चालते. इथं तुमच्या शे दोनशे लोकांमध्ये पूर्ण जण हात उचलत नाहीये आणि सांगता आंदोलन करा, लांबून माझं बघता कोण कोणाचं घेऊन आला इथं, काय काय केलं काय तुमचं कोणी, त्या लोकांसाठी तुम्ही इथं इथं हात उचलत नाहीये. काय करणार रत्नाकर भाऊ आपण? इथं हात उचलण्याची धमक नाहीये. हे काय मंत्र्याच्या आमदाराच्या दारात जाण्याची भाषा करा. ठरवा तुम्ही काय करायचं, आम्ही तुमच्या सोबत आहोत. एकटा गडी असला तरी सोबत आहोत, कोणी नसलं तरी सोबत आहोत, पण एकटा आणि दुकट्याची लढाई नाही हे लक्षात ठेवा. ही लढाई सगळ्यांची आहे, सगळ्यांची लढाई आहे. आणि ही लढता आली तर खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्र तुम्हाला प्रसन्न झाले, नाहीतर खरा शरीरातला राम मारायचा आणि मूर्तीतल्या रामासाठी खोटं जगडायचं याला मजा नाही. बाकीचं तुमच्या हातात आहे. रस्त्यावरती लढाई समग्र लढावं लागेल, सगळ्यांच्या ताकदीनं लढावं लागेल तर मजा आहे. अन्यथा पेपरला फोटो करण्या इतपत आंदोलन करण्याचं कसब आमच्यात लई आहे. उभं राहिलो तरी आमचा पेपरला फोटो येईल, पण पेपरला फोटो येऊन तुमच्या घरातला पैसा जिवंत होईल अशी परिस्थिती नाहीये. तो जिवंत करायचा असेल तर दिल्लीला मुक्का बसला पाहिजे. काय दिल्लीला तुमचा मुक्का बसला पाहिजे, एवढी लोक रस्त्यावर आली पाहिजे. येऊ शकता तो या उमराण्यापासून पिंपळगाव पर्यंत जरी लोक रस्त्यावर आली ना, देशाची झोप उडेल, झोप देशाची म्हटलो मी. तुम्हाला माहिती आहे, इथं बसलेल्या व्यापाऱ्यांना सांगतो, तुम्हाला माहिती आहे जितकं कांद्यानं सगळ्यांचं जीवनमान उंचावलं ना, या देशाचं असलेलं रिस्पेक्टेड लोकेशन सुद्धा आशिया खंडामध्ये या कांद्यानं केलेलं आहे. जर या देशातल्या शेतकऱ्यानं कांदा लावायचा बंद केला आणि नाशकानं कांदा लावायचा बंद केला ना, हे ज्यांना शत्रू राष्ट्र म्हणतात ना, त्यांच्या विनंत्या करावं लागेल यांना शहराची भूक भागवण्यासाठी. इतके धमक या मनगटात आहे. पण हे मनगट स्वतःचं मस्तक आणि मनगट एकत्र करून लढायचं विसरल्यामुळे झालं आबरू जाती रोज आमची आबरू. आमच्या पोराचं लग्न जमत नाहीये, आमचं जीवनमान उंचवत नाहीये, त्याच्याकडे त्याचं लक्ष नाहीये, त्याच्यामुळे झाली चेष्टा चालली आहे. ती चेष्टा थांबवायची असेल एक दिवस पिंपळगाव पासून उमराण्यापर्यंत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.